मोदीजी आज नागपूरला आले होते, आम्ही त्यांचं स्वागत केलं. पण मोदीजी स्वतःच दिलेलं आश्वासन विसरून गेले. शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की Tata Airbus, Vedanta Foxconn, bulk drug, international financial centre हे सगळे गुजरातमध्ये आणि इतर राज्यांमध्ये उद्योग जे महाराष्ट्रातले घेऊन गेले त्याच्यापेक्षा मोठा उद्योग देणार होते. निराशा केली. आमच्या विदर्भाच्या मिहानमधनं टाटा एअरबस गेलं, काहीच बोलले नाही मोदीजी. भाषणबाजी केली, त्या भाषणातही आपला खोटेपणा दाखवून दिला. ते म्हणाले की आम्ही विदेशातून मोठे मोठे रेस्क्यू ऑपरेशन केले. का हो, अमेरिकनमधनं लोकांच्या पायामध्ये साखळ्या आणि हातात हातकड्या घालून आत्ताच लोक आले होते ना. कोलंबियासारख्या, ग्रीनलँडसारख्या छोट्या छोट्या देशांनी, मेक्सिकोसारख्या छोट्या छोट्या देशांनी आपले आपले विमानं पाठवून आपल्या नागरिकांना सन्मानानं परत देशामध्ये आणलं होतं. ते तुम्ही करू शकले नाही. हे आपलं अपयश नाही आहे का? पण खोटं बोल रेटून बोल हा कार्यक्रम त्यांनी इथं सुद्धा चालूच ठेवला. मोठी निराशा जी आहे ती मोदींनी आज महाराष्ट्राची केलेली आहे. आले, भाषण दिले आणि चालले गेले. अशाच पद्धतीचा हा दौरा होता. महाराष्ट्राला याच्यातनं काहीही भेटलेलं नाही.